जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच दहा सप्टेंबरला दोन ठिकाणी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, मोजे अंगापूर येथे विक्रम केसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. तसेच मित्रांनो, नीरा थोपटेवाडी येथे शिवतक्रार केसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत कोणकोणते नामवंत नंदी नक्की कोणत्या मैदानात पळताना दिसणार. तसेच मित्रांनो, नामवंत नंदींचे नक्की गट क्रमांक किती ते आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा बिनजोडचा बादशाह मथुर एक हजार एक उद्या पळताना दिसणार की नाही याची अपडेट देखील आपण घेऊन आलेलो आहोत. तर मित्रांनो, उद्याच्या नीरा मैदानामध्ये कोणकोणते नामवंत नंदी पळणार ते आपण पाहूया. तर मित्रांनो, नीरा मैदानामध्ये घोटच्या सर्जाच्या नावाने दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक चारमधून व गट क्रमांक सोळामध्ये. तर मित्रांनो, घोटकरांचा सर्जा आपल्याला गट क्रमांक पाचमध्ये पळताना दिसू शकतो. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक एकमध्ये व गट क्रमांक बावीसमध्ये तास क्रमांक एकमध्ये. तर मित्रांनो, वीस किंवा बावीसमध्ये आपल्याला विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा पळताना दिसू शकतो. सुंदर रूप कॉकटेलच्या नावाने देखील एक चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक पाचमधून. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जाच्या नावाने देखील गट क्रमांक एकोणीसमध्ये तास क्रमांक दोनमधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे गट क्रमांक एकोणीसमध्ये आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा आपल्याला पाहताना दिसू शकतो. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमा यांच्या बकासूरच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक एकमध्ये व गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक आठमध्ये. त्यामुळे मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर गट क्रमांक दोनमध्ये पळताना दिसू शकतो. तसेच मित्रांनो, मोजे अंगापूर मैदानात देखील आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमा यांच्या बकासूरच्या नावाने गट क्रमांक चोवीसमध्ये तास क्रमांक तीनमधून चिठ्ठी निघाली आहे. तर मित्रांनो, बकासूरच्या नावाने अंगापूर मैदानात देखील व नीरा मैदानात देखील चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे बकासूर नक्की कोणत्या मैदानात दिसणार याची अपडेट आपण सकाळी घेऊन येणार आहोत. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा मथुर अंगापूर मैदानामध्ये पळणार होता, मात्र मथुर आजारी असल्यामुळे राहुलदादा पाटील यांचा मथुर उद्या आपल्याला पळताना दिसणार नाही आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.